नमस्कार, मी उज्ज्वला, Food Corner MH 12 मध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पुणेरी स्पेशल काकडी खिचडी. चला तर मग त्यासाठी लागणारं साहित्य बघूया आणि रेसिपीला सुरुवात करूया.
काकडी खिचडी बनवण्यासाठी आपण घेतला आहे साबुदाणा, शेंगदाण्याचा कूट, मिरची आणि तूप घेतला आहे. इथे थोडंसं दही घेतलं आहे. काकडीची कोशिंबीर करण्यासाठी मी इथे 3 मोठ्या काकड्या बारीक कापून घेतल्या आहे. बटाट्याचा किस आहे आणि मिरची आणि मिठाचं वाटण आहे. आता आपण सुरुवात करूया खिचडी करण्यासाठी. इथे गॅसवर मी एक कढई ठेवली आहे. आपण गॅस ऑन करून घेऊया. कढई गरम व्हायला ठेवली आपण. आता त्यामध्ये मी एक छोटी वाटी तूप घेतलंय. यातलं अर्ध तूप आपण यात घालून घेऊयात. तूप व्यवस्थित गरम व्हायला सुरुवात झाली. आपलं तूप गरम होत आहे. आपण बघू शकता की आपण मिरची आणि मीठ हे 3-4 मिरच्या आणि थोडंसं मीठ घेऊन मी बारीक केलेलं आहे. जास्त बारीक करायचं नाहीये. हे मीठ आणि मिरचीचं मिश्रण चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे तुपामध्ये. यामुळे आपल्या खिचडीला टेस्ट फार छान येते. आता मी इथे शेंगदाण्याचा कूट घालून घेतला आहे. मी एक मोठी वाटी शेंगदाण्याचा कूट घेतलेला होता इथे. आता तो व्यवस्थित आपण मिरचीच्या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि हे मिश्रण सारखं आपल्याला हलवत राहायचंय. गॅस थोडासा मीडियम आचेवर ठेवायचा आहे, नाहीतर आपले शेंगदाण्याचा कूट जळण्याची शक्यता असते. अशा प्रकारे व्यवस्थित सर्व मिक्स झालंय आपलं. आता आपण यामध्ये भिजवलेला साबुदाणा घालून घेणार आहोत. हा 2 मोठी वाटी साबुदाणा मी 3 ते 4 तास भिजवून घेतला आहे. आता यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. 5 ते 7 मिनिटं आपल्याला हे मिश्रण हलवत राहायचं आहे व्यवस्थित. आपल्या साबुदाण्याचा कलर चेंज झाला, याचाच अर्थ आपला साबुदाणा आता व्यवस्थित झाला आहे. यामध्ये मी आता थोडंसं अजून मिक्स करणार आहे 1 ते 2 मिनिटं. आणि यामध्ये आता मी 2 मोठे बटाटे किसून घेतलेले आहेत. किसलेला बटाटा इथे मी घालणार आहे. आपल्याला पाहिजे असेल तर आपण उकडलेला बटाटा देखील इथे घालू शकतो.
याप्रमाणे मी सर्व बटाटा टाकून घेतलाय. आता हा बटाटा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. बटाट्याचा किस या अशा तऱ्हेने, हे बघा आपला बटाट्याचा किस व्यवस्थित मिक्स झालाय. आता मी वरून थोडंसं अर्धा चम्मच मीठ टाकलं आहे, कारण आपण आत्ताच यामध्ये बटाटा घातला आहे. मिरची आणि मीठ आपण अगोदर वाटून घेतलेलं टाकलं आहे, परंतु आपण नंतर बटाटा टाकल्यामुळे मीठ कमी पडू नये म्हणून आपण यामध्ये वरून परत अर्धा चम्मच मीठ ऍड केलंय त्यामध्ये. आता बटाटा कच्चा राहू नये, व्यवस्थित शिजावा त्यासाठी आपण येथे 2 ते 3 मिनिटं झाकण ठेवून घेणार आहोत. हे बघा, 2-3 मिनिटांनंतर आपला बटाटा आपण बघू शकता खिचडीमध्ये व्यवस्थित मिक्स होऊन शिजून निघालेला आहे आणि आपली खिचडी व्यवस्थित मोकळी सळसळीत झालेली दिसते आहे. हे बघा, आपण बघू शकता आपली साबुदाण्याची खिचडी तयार आहे. आता आपण काकडीची कोशिंबीर करूया. यासाठी मी इथे घेतलाय 3 मोठ्या काकड्या कापून घेतल्या आहे. मिरची आणि मीठ बारीक करून घेतलेलं आहे. शेंगदाण्याचं कूट आहे छोटी अर्धी वाटी आणि दही आहे. इथे मी गोड दही घेतलाय आणि थोडंसं मीठ आपल्याला घालून घ्यायचंय. आता आपण कोशिंबीर करायला सुरुवात करूयात. अगोदर शेंगदाण्याचा कूट घालून घेऊ. आपल्याला जसं पाहिजे तसं कमी जास्त आपण करू शकतो. मी इथे 2 ते 3 चम्मच शेंगदाण्याचा कूट काकडीमध्ये ऍड केलाय आणि तो आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचा आहे. त्याच्या अगोदर आपण मीठ आणि मिरचीचं थोडंसं मिश्रण आपल्याला कमी जास्त तिखट लागत असेल त्याप्रमाणे आपण मिरची घालू शकतो. आपल्याला तिखट चालत नसेल तर नाही घातली तरी चालेल. आता इथे दही घेतलंय मी. हे दही गोड दही आहे, आंबट नाहीये. हे मी 2 ते 3 चमचे दही घालून घेणार आहे यामध्ये आणि व्यवस्थित आपली कोशिंबीर मिक्स करणार आहे. आता वरून थोडंसं मीठ मिक्स करायचं आहे आपल्याला. आपलं मीठ घालून झालंय. आता पुन्हा एकदा आपली कोशिंबीर मिक्स करायची आपल्याला. आणि आपल्याला आवडत असेल, आपली कोशिंबीर तयार आवडत असेल तर आपण यामध्ये थोडीशी साखर घालून घेऊ शकतो. नाही घातली तरी चालेल, आपल्याला आवडत असेल तरच घालायची आहे साखर, पण साखरेमुळे छान टेस्ट येते कोशिंबीरीला. पुन्हा एकदा साखर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आणि मीठ जेव्हा आपल्याला खिचडी खायची असेल तेव्हा दही आणि मीठ आपण सगळ्यात शेवट घालायचं आहे, नाहीतर आपल्या कोशिंबीरीला पाणी सुटतं. हे बघा, आपली छान अशी काकडी खिचडी बनवून तयार आहे.
आपण बघू शकतात किती छान दिसते आहे. आता मी यामध्ये थोडासा बटाट्याचा चिवडा टाकून घेणार आहे. तो आपण वरून घेतला तरी चालतो. हा कुठेही शॉपमध्ये अवेलेबल असतो इझी. बघू शकतात आपण आपली छान अशी काकडी खिचडी तयार आहे. किती मस्त दिसते आहेत, आपल्याला दिसत असेल.
आपली की काकडी खिचडी बनवून तयार आहे. सर्वांनी नक्की एकदा ट्राय करा आणि कशी झाली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.